नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आज आपण या व्हिडिओमध्ये सद्गुरू श्री शंकर बाबा महाराज हे नेमके दिसायला कसे होते, त्यांचे वागणे, बोलणे, चालणे आणि त्यांची दिनचर्या कशा पद्धतीने असायची याच्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. सद्गुरू श्री शंकर बाबा महाराज यांचे चालणे, बोलणे, वागणे हे अगदी विलक्षण वैचित्र्यपूर्ण होते, पण तरीही महाराजांच्या व्यक्तिमत्वामध्ये दुसऱ्या व्यक्तीचे लक्ष वेधून घेण्याचे सामर्थ्य होते. महाराजांची खुशी देहयष्टी होती, अष्टावक्र बांधा, सावळा रंग आणि भव्य असे कपाळ होते. महाराजांच्या मस्तकावर कधी बोटभर तर कधी भरघोस असा केशसंभार असायचा. महाराजांचा हा एकमेव असा सुप्रसिद्ध फोटो आहे ज्यामध्ये महाराजांनी भरघोस दाढी व मिशी राखलेली आहे. पण महाराजांचे जर आपण इतर फोटोज पाहिले तर महाराज आपल्याला इतर फोटोंमध्ये नेहमी दाढी विरहित म्हणजे विना दाढी व मिशीचेच दिसतील. महाराजांच्या या फोटोकडे जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिलात तर महाराजांच्या व्यक्तिमत्वामध्ये सगळ्यात जास्त उठून दिसतात ते म्हणजे त्यांचे मोठाले टपोरे डोळे. भक्तांना आलेल्या प्रचितीनुसार आजही आणि तेव्हाही महाराजांच्या डोळ्यामध्ये कधी जीवाचा थरकाप उडवणारे उग्र भाव दिसून येतात तर कधी मायेचा वर्षाव करणारे वात्सल्य असे. महाराजांच्या वागण्यामध्ये लहान मुलासमान निरागसता होती. महाराजांचे वागणे आणि बोलणे अजान बालकासमान स्वैर आणि नीट लक्ष देऊन ऐकावे लागत असे. महाराजांचे बोबडे बोल आणि त्यामागचा अर्थ फक्त त्यांच्या निकटच्या भक्तांना समजून घेणे शक्य होते. या कारणाने अनेकदा महाराजांचे शब्द वाऱ्यावरती विरून जात. महाराजांच्या बोलण्याचा मागोवा घेणे शक्य होत नसे. महाराजांचं पिसाड गडगडाटी हास्य होत. महाराज नेहमी हातवारी करून बोलत असत. या व अशा अनेक अतर्क्य कृतींमुळे महाराजांची बालसुलभ छटा दिसून येत असत. महाराजांचे हात सहज गुडघ्यापर्यंत पोहोचत, मात्र शरीराच्या वक्रतेमुळे ते चटकन समजून येत नसे. महाराज मनात आल्यावर दोन्ही हातांच्या दाही बोटांमध्ये अंगठ्या घालत, कधी डोक्यात जरीचा भव्य फेटा बांधून घेत, कधी गळ्यात सुवर्ण कंठा रत्नजडीत साज घालत, कधी धोतर, कधी पायजमा तर कधी पितांबर नेसावयास भक्तांना सांगत असत, तर कधी कधी ते दिगंबर अवस्थेत राहत असत. कधी कधी भरजर पोशाख घालून राजवैभव दाखवत तर कधी ते केवळ अवधूत पंतांचा निव्वळ फकीरी बाणाच मिरवत. श्री शंकर महाराजांच्या रूपाने साक्षात कैलासाधिपती शंकर मानव रूप धारण करून या पृथ्वी तलावरती अवतरला आहे अशी त्यांच्या भक्तांची धारणा होती. नेहमी बालोन्मत्त अवधूत अवस्थेमध्ये भ्रमण करणाऱ्या महाराजांना कळीकाळाचे भय व तमा नव्हती. ते मनात येईल तिकडे फिरत असत. महाराजना स्वतःमध्येच जास्त मग्न राहत. बाहेरून जरी सद्गुरू शंकर बाबा महाराज हे वेदे वाटत असले तरी अंतरीच्या नाना कळा दाखवून त्यांनी लोकांना खूप वेळा चकित केलेला आहे. जर कधी तुम्ही महाराजांच्या फोटोमध्ये किंवा महाराजांच्या मूर्तीकडे पायाच्या ठिकाणी लक्ष देऊन पाहिलं असेल तर तुम्हाला नेहमी एक गोष्ट जाणवली असेल की महाराजांच्या उजव्या हाताच्या तर्जनीचा रोख त्यांच्या डाव्या पायाच्या करंगळीकडे त्यांनी केलेला आहे. म्हणजेच महाराज त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनीने आपल्या डाव्या पायाची करंगळी आपल्याला दाखवत आहेत.
तर आता असं करण्यामागं महाराजांचा उद्देश काय असेल की महाराजांना इथं आपल्याला असं सांगायचं आहे की तुझ्यामध्ये जे काय वाईट विचार आहेत, जे काय वाईट सवय आहे, तुझ्यामधील जो अहंभाव आहे तो माझ्या पायाशी येऊन तू अर्पण कर. व नेहमी भक्ताचा आपल्या गुरुच्या पायावरती ध्यान असलं पाहिजे, हे आपल्याला इथं महाराजांना सांगायचं आहे. आपल्या दोन्ही पायास लांब सडक हातांचा विळखा घालून विलक्षण सहजतेने बसलेल्या श्री शंकर महाराजांचे मोठाले डोळे अतिशय भेदक आहेत. तेव्हा देखील आणि आज देखील महाराजांच्या दर्शनास येणाऱ्या दुराचारी, दुष्ट आणि पापी लोकांचा महाराजांच्या नजरेस नजर भिडवण्याची हिंमत होत नाही. महाराज बाह्य देहाने कधी लहान तर कधी मोठे असा लीलानुरूप करत असत, तर कधी कधी महाराज त्यांच्या भक्तांना देवाच्या रूपामध्ये अनेक दर्शन देत असत. तर अशा प्रकारे आपल्या सद्गुरू श्री शंकर बाबा महाराज यांचे चालणे, बोलणे, वागणे आणि त्यांची दिनचर्या अगदी विलक्षण अशी होती. सद्गुरू श्री शंकर बाबा महाराज यांचे वर्णन करण्यासाठी आपले शब्द कमी पडतील एवढे सद्गुरू शंकर बाबा हे विलक्षण होते. जे काही मी आता वर्णन केलं हे आपल्या पुण्याच्या समाधी ट्रस्टमध्ये मिळाल्या संतवर योगीराज या पुस्तकामध्ये जी काय माहिती दिली गेली महाराजांबद्दल त्यामधील मी थोडक्यात माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून देखील जर तुम्ही आमच्या चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल तर PLEASE SUBSCRIBE करा, कारण तुमचं एक SUBSCRIBE आमची ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत करू शकते. सद्गुरू श्री शंकर बाबा महाराज की जय.